काय ग पूजा, काय एवढा विचार करायला लागली?
अहो, मी काय विचार करत होते, मला लय मोठा प्रश्न पडलाय हो. आपलं जे bigg boss marathi आहे का नाही, मग त्यात नेमकं कोण जिंकत आहे त्याचा विचार लय पडलाय हो मला.
हा,
असं झोप येईना झाल्या मला ती बिग बॉस बघून.
हा हा झोप येऊन द्यायची नाही आणि टेन्शन घेत बसायचं नाही. कोण जिंकणार आहे सगळ्या महाराष्ट्राने ठरवलेलं आहे कोणाला जिंकवायचं आहे ती.
कोण जिंकणार आहे मला बस सांगा बरं.
सुरज चव्हाण जिंकणार आहे. सगळ्यांच्या मनावर राज्य केलंय त्यानं, माहिती का? त्याला कधी आईचं प्रेम मिळलं नाही का बापाचं प्रेम मिळलं नाही, पण आपणच त्याच आई वडील बाप सगळं परिवार होऊन आपण त्याला वोट करायचा आहे.
हम्म.
तर एकच दिवस राहिला मित्रांनो, नक्की त्याला वोट करा. आधी जाऊन जिओ सिनेमावर जाऊन वोट करायचा ऑप्शन आहे, नक्की करा. आम्ही पण केले. तुझ्या पोरा मोबाईल मोबाईल मधनं कर.
आम्ही तर दोघांनी पण केलं की मी दुपारीच आमच्या सूरज भाऊला केलं की.
केलं का? हम्म. तर मित्रांनो, एकदम गरीब कुटुंबातील व्यक्ती आहे. श्रीमंताला श्रीमंत कोण पण करेल, पण गरीबाला श्रीमंत करायची आत्ताच वेळ आलेली आहे. तर ती आपल्या हातात आहे. तर संधीचं सोनं करायचं का काय, तर ते तुमच्या हातात आहे मित्रांनो. नक्की आम्ही पण केले वोट, तुम्ही पण करा.
आणि आपल्या सुरज चव्हाण यांना सपोर्ट करा आणि ही जी बिग बॉसची ट्रॉफी आहे ती त्यांच्या हातात द्या.
हम्म.
तुमच्या सपोर्टची आज त्यांना खूप गरज आहे.
तर लवकरात लवकर जा आणि वोट करा मित्रांनो. धन्यवाद.